बीडमध्ये मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणावरून राज्यातलं वातावरण प्रचंड तापलेलं असून या प्रकरणी सरकारला चौबाजूंनी घेरण्याचा प्रयत्न केला जात आहे. याच पार्श्वभूमीवर बीडमधील वातावरणही गरम असून या हत्येमध्ये राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांचा हात असल्याचा आरोप विरोधकांसह सत्ताधारी पक्षातील काही जणांनी केला आहे. यामुळेच अन्न आणि पाणीपुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी देखील सातत्याने मागणी केली जात आहे. धनंजय मुंडे यांनी याविषयी आक्रमक बाजू मांडली. मात्र कालच ते राजधानी दिल्लीत गेले होते. त्यांच्या खात्याच्या कामासाठी त्यांनी दिल्लीवारी झाली असली तरी त्यावरून विविध चर्चांचं उधाण आलं होतं. पद वाचवण्यासाठी मुंडे हे दिल्लीत येण्याचा आरोप खासदार संजय राऊत यांनी केला होता. याच सर्व चर्चेवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी थेट उत्तर दिले आहे. अजित पवार आज बीड दौऱ्यावर आहेत. बीड जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून अजित पवार इथे आले. यावेळी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. अजित पवारांनी त्यांना कानमंत्र तर दिलाच, पण त्यांनी कानही ठेचले. यावेळी त्यांनी धनंजय मुंडेला दिल्ली दौऱ्यावरून टिप्पणी केली. आम्ही इथे कामासाठी आलोय. धनंजय मुंडे 2 दिवसांसाठी दिल्लीत महत्त्वाची मीटिंग होती, पण त्यावरून काहीही बातम्या चालत होत्या. त्या वेगवेगळ्या तर्क वितर्क लागले जात होते. अन्न, नागरी पाणीपुरवठा मीटिंग तिथे असल्या की जावं लागतं. मुख्यमंत्री असोत किंवा एकनाथ शिंदे किंवा मी, आम्हालाही तिथे जावं लागतं. तर फायनान्सची मीटिंग असेल तर मला जावं लागतं. होमची मीटिंग असेल तर गृहमंत्र्यांना जावं लागतं. नागर विकास मीटिंग असेल तर एकनाथ शिंदे यांना जावं लागतं. वास्तविक आजही तिथे त्यांच्या धनंजय मुंडे यांच्या महत्त्वाच्या मीटिंग होती. कारण दिल्लीतून जास्तीत जास्त पैसा आपल्या राज्याला कसा मिळेल हे पाहावं लागतं. दिल्लीत भेटीसाठी जावं लागतं. निधी महत्त्वाचा असतो, असं सांगत अजित पवार यांनी धनंजय मुंडेला दिल्लीवरून झालेल्या सर्व चर्चांचा पूर्णविराम केला. बीडच्या परिसरातील अनेक बातम्या आपण वाचत आहोत. तिथे तथ्य असेल तिथं संबंधित कारवाई केली जाते, पण जिथे तथ्य नसेल तिथं कारवाईचा प्रश्न येत नाही, असेही अजित पवार म्हणाले. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख या प्रकरणामुळे सध्या बीडचं राजकारण ढवळून निघालं आहे. या घटनेमुळे राज्याचे अन्न, नागरी आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांचा हात असल्याचा आरोप विरोधकांसह सत्ताधारी पक्षातील काही जणांनी केला आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांना बीडचे पालकमंत्रीपद देऊ नये अशी मागणी करण्यात आली होती. अखेर महायुती सरकारने ही मागणी मान्य करत अजित पवार यांच्याकडे बीडचे पालकमंत्रीपद सोपवले असून आज त्यांचा पहिलाच बीड दौरा होता.